कोळगाव येथे नवरात्र उत्सव पालखी सोहळा, नवरात्रात बसलेल्या ग्रामस्थांचा पालखी सहभाग. शाहूवाडी तालुक्यातील डोंगरवाड्या वस्त्यांवर गावागावात नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. कोळगाव ज्योतिर्लिंग देवालयामध्ये ज्योतिबा देवाचे दर्शन घेऊन सर्व नवरात्र बसलेले ग्रामस्थ एकत्र येऊन पालखी सोहळ्यात सहभागी होतात. शाहूवाडी तालुक्यातील कोळगाव ज्योतिर्लिंग देवालयामध्ये ज्योतिबा देवाचे दर्शन घेऊन पालखी सोहळ्यात सहभाग होतात. ज्योतिर्लिंग देवालय भोवती दुपारी बारा वाजता दुपारनंतर पाच फेऱ्या मारण्यात येतात. त्यानंतर देवालयामध्ये प्रवेश केला जातो. सर्व नवरात्र बसलेल्या महिला व पुरुष नागरिक देवाची पूजा करतात आणि सर्व मिळून दुपारचा फराळ करतात. यावेळी सर्व भाविक संध्याकाळी भजन कीर्तनात सहभाग होतात. शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी संगीत खुर्ची व दांडिया असे विविध खेळ खेळले जातात. यामुळे गावात नवरात्र उत्सवात भक्तिमय वातावरण दिसून आलं. महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहूवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.